श्री बाळासाहेब नेवरती भोयटे, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर. गवळ्या बैलाच्या राजवाडीला राय, गवळ्या बैलाला तुझा.
तर हा इंडियन ॲग्रोचा शेतकरी पॅटर्न आहे. पॉवर विडरवर सुद्धा लाईव्ह डेमो उभा राहून डायरेक्ट. तर एवढे मजबूत अवजार आपण आपल्या कंपनीमध्ये स्वतः बनवतो, त्याच्यामुळं अवजार वाकणं बेंड होणं हा काय प्रकार ह्याच्यामध्ये होत नाही. तर याला तीन फूट रुंदीचा रोटावेटर आहे, जो की दोन फूट अडीच फूट तीन फूट चालतो. तर याला दोन फॉरवर्ड एक रिव्हर्स गिअरबॉक्स आहे. तर कोळपणी यंत्राच्या माध्यमातून तुम्ही सोयाबीन, मका, ज्वारी, हरभरा, उडीद, मूग, गहू, बाजरी सर्वच पिकांची कोळपणी, खुरपणी, डवरणी करू शकता. तसेच कापूस, तूर वखरणी देखील करता येते. तर पेरणीच्या साईजनुसार पाठीमागच्या दोनही पासांमधलं अंतर तुम्हाला कमी जास्त करता येते. सोयाबीन असेल, मका, ज्वारी, हरभरा, उडीद, मूग, गहू, बाजरी तसेच कापूस, तूर वखरणी, सोयाबीन कोळपणी, फळबाग आंतरमशागत सर्वच कामे तुम्ही याच्या माध्यमातून करू शकता. Indian Agro Industries Chakan Pune या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन लाईव्ह डेमो वगैरे स्वतः चालून पाहू शकता. ऑनलाईन बुकिंग केल्यास डिलिव्हरी संपूर्ण महाराष्ट्रात तुम्हाला घरपोच मिळते. आता याच्यासोबत जे अवजार येतात तर ते अवजारे तुम्हाला लोखंडी टायर आहेत, दोन कोळपणी यंत्र आहेत, वखर पास आहे, तीन फणी मोगडा किंवा तिरी आहे. तर ही सर्व अवजारं तुम्हाला याच्यासोबत बनवून मिळतात. अवजार हे आपण आपल्या कंपनीमध्ये स्वतः बनवल्यामुळं मजबूत, हेवी, ॲडजस्टेबल अवजारं आहेत. रोटावेटरला रोटावेटरची रुंदी ॲडजस्ट करू शकता, हँडलची उंची कमी जास्त करू शकता. Indian Agro Industries Chakan Pune या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन लाईव्ह डेमो वगैरे स्वतः चालून पाहू शकता. ऑनलाईन बुकिंग करायचे असल्यास संपर्क साधा, डिलिव्हरी तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रात या ठिकाणी घरपोच मिळणार आहे. तर पुणे नाशिक हायवेवर संतोषनगर भाम या ठिकाणी आपली ही कंपनी चाकणपासून पाच किलोमीटर अंतरावर भारत पेट्रोल पंपासमोर. तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन लाईव्ह डेमो वगैरे स्वतः चालून पाहू शकता. ऑनलाईन बुकिंग जर करायचं असेल तर संपर्क साधा. आता लोखंडी टायर पण आहेत, पेरणीच्या साईजनुसार कोळपणी यंत्र ॲडजस्टेबल आहे, वखर आहे, कापसात तुरी तिरी आहे आणि बत्तीस ब्लेडचा रोटावेटर आहे.